कुंभमेळ्याजवळ स्नान केलं आणि क्षणात सारं कुटुंब संपलं. दिल्लीच्या उत्तमनगर भागात राहणारे ओमप्रकाश आर्या हे दिल्ली हायकोर्टात वकील होते. ते त्यांच्या हुंडाई कारनं कुटुंबासह प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी गेले होते. कुंभमेळ्याजवळ पवित्र स्नान करून पत्नी पौर्णिमा सिंह, बारा वर्षीय मुलगी अहाना, चार वर्ष मुलगा विनायक पुन्हा दिल्लीच्या दिशेनं येत होते. त्याचवेळी आग्रा लखनौ एक्सप्रेस वेवर एकतीस किलोमीटर कार पोहोचली असता तिथं भीषण अपघात झाला. कारवरील नियंत्रण सुटल्यानं ती दुभाजकाला आदळली आणि समोरून येणाऱ्या ट्रकला धडक दिली. हा अपघात इतका भयंकर होता की कार पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. या अपघातात कारमध्ये बसलेले संपूर्ण कुटुंबच संपलं. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ थांबली होती. सूचना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी कारमध्ये अडकलेले मृतदेह बाहेर काढले. पोलिसांनी सर्व मृतदेह पोस्टमार्टमला पाठवून तपासाला सुरुवात केली. दरम्यान या अपघातामुळे कार आणि ट्रक दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं. पोलिसांनी क्रेनच्या साहाय्यानं रस्त्यावरील अपघातग्रस्त वाहनं हटवली आणि मृत कुटुंबाच्या नातेवाईकांना माहिती दिली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.